नमस्कार. सायली आणि अर्जुन खूपच विचार करत असतात. तो सायलीला विचारत असतो, सायली मला एका प्रश्नाचं उत्तर द्याल का? आश्रमामध्ये सगळ्यांची गाठोडी आहेत पण तुमची नाही. तुमचं आणि प्रियाचंच गायब आहे. नक्की ते गाठोडं कुठे आहे मला सांगाल का? तेव्हा सायली बोलते, नाही, मला नाही माहिती. नक्कीच ते गाठोडं तिथेच असणार याची मला खात्री आहे, पण तुम्ही असं का विचारताय तेच मला कळत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मी विचारलंय तेवढंच उत्तर द्या ना, तुम्ही पुढे प्रश्न का विचारताय मला? तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, असं काय करताय तुम्ही? खरं सांगायचं तर मला मला भीती वाटायला लागले. तेव्हा मात्र सायली बोलते, यात भीती काय वाटायची? आता सगळ्या गोष्टी समोर आल्यात, प्लीज प्लीज त्याच गोष्टींचा विचार करा, बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा मात्र सायली म्हणते, मला माहिती नाही. त्यावेळेला अर्जुन स्वतःशीच म्हणत असतो, सायलीचं आणि प्रियाचंच गाठोडं कसं काय गायब? म्हणजे मला अश्विनच्या खोलीत जाऊन प्रियाची बॅग चेक केली पाहिजे, त्याच्यातच मला काही ना काहीतरी सापडेल, प्रियाच्या गोष्टी तर इकडेच आहेत. तेव्हा मात्र अर्जुन लपत छपत अश्विनच्या रूममध्ये गेलेला असतो. अश्विन त्यावेळेला घरातच नसतो. अश्विनच्या रूममध्ये गेल्यानंतर अश्विनच्या रूमची तो झडती घेत असतो. तेवढ्यात चैतन्याचा फोन अश् अर्जुनला येतो. त्यावेळेला अर्जुन बोलतो, चैतन्य बरं झालं तू फोन केलास, तू जरा ये ना सुभेदारांच्या घरात. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, अरे मी तर हॉलमध्येच आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय, हे तर बरंच झालं, अरे तू अश्विनच्या खोलीमध्ये ये. त्यावेळेला लगेच चैतन्य बोलतो, अश्विनच्या खोलीमध्ये? अश्विनच्या खोलीमध्ये मी कशाला येऊ? तेव्हा अर्जुन बोलतो, अरे ये ना मी तुला सांगतो. त्यावेळेला चैतन्य बोलतो, आलो आलो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, चैतन्य अश्विनच्या रूममध्ये आलेला असतो. अश्विनच्या रूममध्ये चैतन्य येताच तो अर्जुनला विचारतो, काय चाललंय अर्जुन तुझं? तू इच्छ अश्विनच्या खोलीची झडती का घेतोयस? अरे त्याला जर का कळलं ना तर तो दिवाना होईल दिवाना. तुला तर माहिती आहे ना तो कसा आहे तो. अरे तो साध्या साध्या गोष्टींमध्ये अगदी मोठमोठ्यानी ओरडत असतो. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मला त्याच्या खोलीची झडती घ्यायची आहे, कारण मला प्रियाच्या वस्तू भेटायला पाहिजेत. तेव्हा चैतन्य बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला अर्जुन बोलतो, मधुभाऊंच्या आश्रमामधून म्हणजेच वात्सल्य आश्रमामधून गाठोडी गायब आहेत. कुणाची? प्रियाची आणि सायलीची. म्हटल्यावरती प्रियाचं सुद्धा गाठोडं गायब आहे, म्हटल्यावरती ते गाठोडं इथेच कुठेतरी असणार. मला न जाणून असं का वाटतंय की खरोखर सायलीचं गाठोडं गायब करण्यामागे प्रियाचा हात होता. हे ऐकताच चैतन्य बोलतो, अर्जुन तू बोलतोयस ते अगदी खरं असू शकता, कारण माझा त्या गोष्टीवरती विश्वास आहे, प्रिया काही करू शकते. तेव्हा मात्र लगेच अर्जुन बोलतो, मग कशाला वाट बघतोय, शोध ना सगळं. आणि ती दोघं शोधत असतात.
तेव्हा अर्जुनचं लक्ष एका बॅगेकडे जातं. अर्जुन लगेच ती बॅग उघडतो. त्या बॅगेमध्ये दोन गाठोडी असतात. ती गाठोडी बघताच अर्जुन मोठ्याने ओरडतो, चैतन्य इकडे ये. आणि चैतन्य लगेच अश अर्जुनजवळ आलेला असतो. अर्जुन आणि चैतन्य ते गाठोडे बघतात. ते गाठोडं बघितल्यानंतर चैतन्य बोलतो, हेच तर नाही ना सायलीचं आणि प्रियाचं गाठोडं? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, नक्कीच हीच गाठोडी आहे ती दोन दोघ. आणि लगेच तो ती गाठोडे उघडतो. गाठोडी उघडल्यानंतर त्याच्यामधलं दृश्य बघून अर्जुन हादरतो. अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो, कारण अर्जुनला सायलीचा फोटो दिसलेला असतो, म्हणजेच लहानपणीच्या सायलीचा म्हणजे तन्वीचा. आणि एका गाठोड्यामध्ये प्रियाचा फोटो असतो, पण तो फोटो ओळखीच येत नसतो. त्यावेळेला लगेच चैतन्य बोलतो, आता ही तर आपली तन्वी आहे आणि ही हीच सायली. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही, या दोन फोटो मागेच काहीतरी गफलत आहे. प्रियाने ही दोन गाठोडी का गायब केलीत? मला असं वाटतंय की हा जो फोटो आहे तो प्रियाचा आहे आणि हा जो फोटो आहे तो सायलीचा आहे, म्हणजे सायली तन्वी आहे. हे ऐकताच चैतन्य बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे आपल्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, आपल्यावरती कोणीही विश्वास ठेवला नाही तरी एक व्यक्ती आपल्यावरती विश्वास ठेवेल, ती म्हणजे मम्मा. मम्मा आपल्याला नक्कीच मदत करेल. तेव्हा लगेच मोठ्यानी चैतन्य बोलतो, तुला असं का वाटतं की मावशी आपल्याला मदत करेल? मला नाही वाटत. प्लीज स्वतःला सावर, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर निघून जातील. तेव्हा मात्र मोठ्यानी चैतन्य असं बोलताच अर्जुन बोलतो, काहीही गोष्टी हातातून निघून जात नाहीत. प्लीज प्लीज लवकरात लवकर सर्व गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी आपणच काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही समाप्तच होईल. तेव्हा मात्र चैतन्य मोठ्याने बोलतो, आता आता लवकरात लवकर एका गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि ती गोष्ट दुसरी तिसरी कोणती नसून ती गोष्ट एकच आहे की नक्की याच्यामधली तन्वी कोण? तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, तुला असं का वाटतं की हीच तन्वी आहे? त्यावेळेला मोठ्यानी अर्जुन बोलतो, मला पूर्णपणे खात्री आहे की हीच तन्वी आहे. अर्जुन ते दोन्ही फोटो घेतो आणि प्रतिमाजवळ जातो. तेव्हा प्रतिमा बोलते, अर्जुन एवढ्या एवढ्या रात्री? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणून तर मी तुझ्याजवळ आलो. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, बोल ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या, खरं तर एक आईच आपल्या मुलीला ओळखू शकते असं मला वाटतं, पण तू तुझ्या मुलीला ओळखलं नाहीस का? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अर्जुन मला कळतंय तू काय बोलतोयस ते, पण मी तरी काय करणार होतो? खरं सांगायचं तर ती मुलगी ऐकण्यातली नाही, तुला तर माहितीच आहे.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ते नाही, तुला खरंच असं वाटतं की प्रिया तुझी मुलगी आहे? तिच्यात तर तुझी कोणतीच छबी दिसत नाही तरीसुद्धा. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, अर्जुन अरे असं कसं काय बोलतोस? मान्य आहे तिने गुन्हा केला, पण मुलगी म्हणून मी तिला नाकारू शकत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तसं नाही ग प्रतिमा आत्या, समजून घे. आणि तो दोन्ही फोटो प्रतिमा आत्यासमोर ठेवतो आणि प्रतिमा आत्याला बोलतो, ही बघ, ही आपली तन्वी आहे. त्यावेळेला लगेच प्रतिमा आत्या बोलते, हो, आणि हा दुसरा फोटो कुणाचा? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हा दुसरा फोटो तर सायलीचा आहे. तेव्हा मात्र चांगलाच धक्का प्रतिमाला बसतो आणि प्रतिमा बोलते, अर्जुन अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? अरे ही सायली असूच शकत नाही, कारण सायली हसताना बघ ना तिच्याकडे ती कशी दिसते, ती सेम तन्वी हसते तशी, म्हणजे या फोटोतली तन्वी हसते तशी. तेव्हा मात्र चैतन्य आणि अर्जुन हादरतात, ते एकमेकांकडे बघतात. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मी तुला बोललो होतो ना, एक आईच आपल्या मुलीला ओळखू शकते आणि शेवटी एका आईने करून दाखवलंच, तिनेच आपल्या मुलीला ओळखलं. बघितलंस, माझा विश्वास होता की ती आपल्या मुलीला ओळखणार म्हणजे ओळखणारच. प्रतिमा आत्या, तू योग्य बोलली जे माझ्या मनात आलं. अगं तुला कळतंय का प्रतिमा आत्या, तुझी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायली आहे. ती प्रिया तर मुद्दामून घुसखोरी करून या घरात शिरली. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रतिमा आत्या बोलते, काय सायली माझी मुलगी आहे? अर्जुन खरंच? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी खोटं बोलतो का प्रतिमा आत्या? तुझा तर माझ्यावरती विश्वास आहे ना प्रतिमा आत्या, मग तू असं का वागतेस? प्रतिमा आत्या प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, हो हो बाळा हो, मी तुझ्यावरती विश्वास ठेवलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायलीच तन्वी हे सत्य सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.